नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील नागपंचमी हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. श्रावण महिना आला, झिमझिम पाऊस पडला, चला चला खेळायला नागपंचमीचा सण आला. खेळायला जीग रोवले, झाडांना झोके बांधले, नदी नाले ओसरले, हिरवे रान डोलू लागले. नागपंचमीचा सण मुलींचा, बायकांच्या आवडीचा, नागोबाच्या पूजेचा, वारुळाला जायचा, फेराची गाणी गायचा. चल ग सये वारुळाला, नागोबाला पूजायाला, हळदी कुंकू वाहायाला, ताज्या लाह्या वेचायाला. नागोबाला घेऊन गारुडी येतो, अंगणात पुंगी वाजवतो, नागाला डोलायला लावतो, नागोबाला दूध मागतो, नाचत नाचत नागोबाला खेळवतो. नागपंचमीला खूप खूप खेळायचे, खेळताना कोणी नाही रुसायचे, लहान मोठे नाही मानायचे, गाणे म्हणताना मागे नाही सरायचे. श्रावण हंकारी हंकारी कराग पंचमी साजरी, या बाई पंचमीची साडी अनिल मामा जरी काडी. खेळगड्यांनी अंगण घुमले पाहिजे, ठेक्यात नाचगाणे झाले पाहिजे, सर्वांनी त्यात भाग घेतला पाहिजे, घरोघरीच्या मुली जमल्या पाहिजेत. ऋणू झुनू पाखरा जा माझ्या माहेरा, कमानी दरवाजा त्यावरी बैस जा, घरच्या आईला सांगावा सांग जा, दादाला सांग जा ने मला माहेरा. खेळताना गीत सांगावे, झिम्म्याला टाळ्या पडाव्यात, ठेक्यात नाचणे व्हावे, फुगडी खेळावी, पिंगा घालावा, जुई फुई घुमवावी, घागर फुकावी, सूप नाचवावे, फेर धरावेत, गोळ्यामेळ्यांनी खेळ खेळावेत, एकीने गाणे सांगावे, इतरांनी तसे ते म्हणावे. सई सई गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकीतो, तुझ्या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल, आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साखळ्या, घड रे घड रे सोनारा, माणिक मोती बिजवारा, बिजवाराला खिडक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या, लाड सांगू बापाला, मोती मागू कापाला. नागपंचमीला खूप खूप खेळतात, रात्रभर खेळतात, पण कोणी दमत नाही, कोणी कंटाळत नाही, कोणी रागावत नाही, कोणी रुसत नाही, सगळे कसे मजेत चालते. तर मित्रांनो, तुम्हाला हा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा व असेच धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.